औसा पोलिसांची धाडसी कामगिरी, जवळजवळ आठ लाखाचा गुटखा पकडला. औसा शहरातील खडकपुरा व समतानगर भागातील एका घरावर पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली छापा टाकून अवैधरित्या साठवून ठेवलेला जवळपास आठ लाखांचा गुटखा पोलीस अधीक्षकांच्या टीमने ताब्यात घेतलाय. काल रात्री उशिरा दोन व्यक्तींवर गुन्हे दाखल करून त्या दोघांना ताब्यात घे मारू बाबू तांबोळी, राहणार समतानगर, साजिद शेख, कर्नाटक. पोलीस अधीक्षकांच्या टीममध्ये दहशतवादी विरोधी पथकाचे एपीआय आयुब शेख, उत्तम जाधव, रामहरी भोसले, युसुफ शेख, यशवंत घुगे, नामदेव चामे यांनी खबऱ्याच्या माहितीची पडताळणी करून मोठ्या शिताफीने सापळा रचून सदर कामगिरी पार पाडली. या कारवाईमुळे औसा शहरातील सर्व टपरीधारकांचे धाबे दणाणले असून कोणीही गुटखा विक्री करण्यास धजावत नाहीत. पोलीस विभागाचे गावकऱ्यांकडून सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी महादेव कांबळे, औसा तालुका प्रतिनिधी.